नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे साठ हजार सातशे शहात्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये आज बघायला मिळत आहे. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भावावर काय परिणाम झालाय, चला तर लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा मित्रांनो तेहतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर टॉप क्वालिटीच्या कांद्यामध्ये शंभर रुपयांनी वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.